Rahaupdatenews.
मातोश्री चंदनबाई धाडीवाल यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त समाजसेवेच्या उपक्रमातून श्रद्धांजली. पसायदान आधार संस्थेत निराधारांना मिष्ठान्न भोजन वाटप. चाळीसगाव तालुक्यातील बिलाखेड येथे 14 ऑक्टोबर रोजी समाजसेवक वर्धमान भाऊ धाडीवाल यांच्या मातोश्री स्वर्गीय चंदनबाई सुभाषचंद्र धाडीवाल यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त समाजसेवेचा उपक्रम राबवण्यात आला. या निमित्ताने पसायदान आधार संस्था, जेथे निराधार, वाट चुकलेले व निराश्रित लोकांना आश्रय दिला जातो, येथे राहणाऱ्या सर्वांना मिष्ठान्न भोजन देऊन श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी वर्धमान भाऊ धाडीवाल यांनी आपल्या मातोश्रींच्या स्मृतींना उजाळा देत सांगितले की आईने आयुष्यभर दयाळूपणा, ममत्व आणि इतरांसाठी काहीतरी करण्याची प्रेरणा दिली आहे. आज तिच्या स्मृतिदिनी तिच्या शिकवणीप्रमाणे समाजसेवा करणे हीच खरी आदरांजली आहे. पसायदान आधार संस्थेचे देवा जोशी आणि सौ जोशी हे दाम्पत्य अत्यंत प्रेमळपणे या निराधार लोकांचे संगोपन आणि देखभाल करीत आहे. त्यांच्या या सेवाभावाचे सर्व उपस्थितांनी कौतुक केले. यावेळी वर्धमान भाऊ धाडीवाल मित्र परिवाराचे सदस्य उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येऊन निराधारांच्या सेवेद्वारे मातोश्रींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी, माणुसकी आणि सेवाभाव या मूल्यांना उजाळा देण्यात आला. स्थानिक ग्रामस्थ, संस्थेचे कार्यकर्ते व धाडीवाल परिवारातील सदस्य या सर्वांच्या उपस्थितीत हा भावनिक व प्रेरणादायी उपक्रम पार पडला. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.